आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पूना कॉलेजमध्ये एक पेड माँ के नाम दोन विशेष वृक्षारोपण उरक- उपक्रम. Poona College of Arts, Science and Commerce Camp पुणेच्या राष्ट्रीय योजना प्लस टू स्तर, राष्ट्रीय छात्रसेना I Q C A C आणि फिट इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने एक पेड माँ के नाम दोन हा विशेष वृक्षारोपण उपक्रम प्राचार्य डॉक्टर इक्बाल शेख आणि उपप्राचार्य प्राध्यापक इम्तियाज आगा यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. हा उपक्रम पूना कॉलेज कॅम्पस व कॉलेजच्या मैदान परिसरात पार पडला. या उपक्रमाचा आदेश उद्देश विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाची जाणीव निर्माण करणे, वृक्ष लागवडीचे महत्त्व पटवून देणं आणि समाजात वृक्ष संवर्धन जनजागृती करणे असं आहे. या अभियानाअंतर्गत स्वयंसेवकांनी झाडे लावून त्यांचं संगोपन करण्याचा संकल्प केला. या मोहिमेची सुरुवात प्राचार्य डॉक्टर इक्बाल यन शेख आणि उपप्राचार्य प्राध्यापक इम्तियाज आगा यांच्या हस्ते औषधी व उपयुक्त वनस्पती जसे की जस्टेशिया, अडुळसा, पिंपळ, वड व कडुलिंब लावून करण्यात आली. प्राचार्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना वृक्ष लागवडीचं महत्त्व सांगून पर्यावरण रक्षणाचं आवाहन केले. डॉक्टर शिरीन शेख, वसुधा व्हावळ व समन्वयक प्राध्यापक अशद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजना प्लस टू स्तर व राष्ट्रीय छात्रसेना स्वयंसेवकांनी कॉलेज कॅम्पस व मैदान परिसरात वृक्षारोपण केले. स्वयंसेवकांनी स्वच्छता अभियान राबवत वृक्षारोपणाचा संकल्पही केला. या अभियानात राष्ट्रीय सेवा योजना प्लस टू स्तर, राष्ट्रीय छात्रसेना I Q A C व फिट इंडिया विभाग तसेच प्राध्यापक जुबेर पटेल, क्रीडा संचालक प्राध्यापक अय्याज शेख, प्राध्यापक इम्रान मोमीन, क्रीडा शिक्षक प्राध्यापक इम्रान पठाण, डॉक्टर अकबर सय्यद, प्राध्यापक वसुधा व्हावळ, प्राध्यापक सबा हुसेन, प्रमुख सब lieutenant doctor Mohammed Shakir Shaikh, doctor Shirin Shaikh, registrar advocate Ismail Sayyad, doctor Afreen Sayyad, I Q A C incharge doctor Shirin Shaikh, कार्यक्रम अधिकारी समन्वयक प्राध्यापक अशद शेख आणि प्राध्यापक खालिद पटेल यांचा सक्रिय सहभाग लाभला.